नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी चिकन तंदुरी करणार आहे. चला मग दाखवते. तंदुरी बनवायला लागणारे साहित्य: चिकन, चिकन तंदुरी मसाला, आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला, निंबू, दही, मीठ, तेल, अद्रक, लसूणची पेस्ट. चला आता बनवूया. बाजारातून कोंबडी आणली आहे आणि तिला मी असे कडवे पाडले आणि स्वच्छ धुवून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीने तुकडे पण करू शकता. सगळ्यात पहिलं चिकन तंदुरी मसाला लावून घेऊ. हे बघा, या सगळ्या कडव्यात हा मसाला आपल्याला लागला पाहिजे. सगळं असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूने मी असं सगळं लावून घेतलं आहे व्यवस्थित. हे बघा, हे असंच लावून घ्यायचं आहे आपल्याला, सगळ्या बाजूनी लागलं पाहिजे असं. हे आता सगळं आपला मसाला लावून झाला आहे. चला आता आपण याला साईडला ठेवू आणि मसाला तयार करू. हा बघा, मी भांडा घेतला आहे एक, त्याच्यात अद्रक पेस्ट घेतली आहे, लसूण पेस्ट घेतली आहे आणि याच्यात सगळे आपण मसाले टाकू आता. हा मी आगरी कोळी मसाला टाकते, थोडी हळद, हा गरम मसाला, हा मी दही घेतले 2 चमच छोटे, हा छोटा चमच चिकन तंदुरी मसाला टाकू आपण त्याच्यात. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे आता एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला एकजीव झालेला आहे. आता आपण तंदुरीला लावून घेऊ. हे बघा, असं व्यवस्थित त्याच्यात गेला पाहिजे मसाला, असं लावून घेऊ आपण, लावून घेऊ. आपल्या तंदुरीला सगळ्यात साईडने लागलं का तंदुरीला आपल्या मस्तपैकी टेस्ट येईल. हे बघा, असं व्यवस्थित हे कडवे भरून घ्यायचे.
हे असं पोटाला पायांना कडवे केले आहेत, या पायाच्या कडव्यांना भरायचं. हे असं आपला राहिला मसाला ते सगळा पोटात भरायचं आहे. चाऱ्या बाजूनी सगळा लावला व्यवस्थित, मग आपल्या तंदुरीला व्यवस्थित चव येते चांगली लागलं का. चला आता आपण याला 1 घंटा असा झाकून ठेवू.
चला गाईज, आता बघू आपण मॅरिनेटला ठेवलेलं आहे ना. हे बघा, आपण 1 तास झालं मॅरिनेटला ठेवलेलं. आता आपण त्याला ओव्हनमध्ये ठेवू. ओव्हनमध्ये ठेवण्या अगोदर आहे ना, ओव्हन आपला 10 मिनटं अगोदर आपण प्री हीट करून घ्यायचं असतं. हे बघा, 250वरती ठेवलेलं आहे आणि 10 मिनटं त्याला सेट करून ठेवलेलं होतं. हे बघा, गरम झालेलं आहे ओव्हन. आता आपण आहे ना थोड्या वेळात ते झालं ना 10 मिनटं, तर आपण तंदुरी आतमध्ये ठेवू. हे बघा गाईज, ओव्हन आहे ना प्री हीट झालेलं आहे. चला आता आपण तंदुरी ठेवू. गाईज हे बघा कसं ठेवलेली आहे. आणि गाईज हे आहे ना प्लेट आणि त्याच्या आतमध्ये पाणी ठेवलेलं आहे खाली, कारण की का आपला मसाला पडेल ना तर आपला ओव्हन खराब होऊ शकतो. आता आपण सेट करणार आहे त्याला. 250 डिग्री टेम्परेचर ठेवलेलं आहे आणि आता 30 मिनटं आपण सेट करू. 30 मिनटं झाल्याच्या नंतर आपण बघू आणि चेंज करू, पलटी करू आपली तंदुरीला. चला गाईज बघू आता आपली तंदुरी झाली आहे का नाही. हे बघा, आपली तंदुरी मस्तपैकी झालेली आहे. गाईज ती पलटी करताना तुम्हाला दाखवता नाही आली. हे बघा, मस्त पलटी केली, मस्त झालेली आहे तंदुरी आपली रेडी.
चला आपली चिकन तंदुरी तयार.
गाईज हे बघा किती मस्त झालेली आहे आपली तंदुरी. गाईज व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.